आजच्या बुलेटिनमध्ये आपण पाहणार आहोत बँक ग्राहकांना मिळालेला EMI कपातीचा दिलासा, WhatsAppवर झालेला सायबर हल्ला, मांडवा गेटवे ऑफ इंडिया जलवाहतूक सेवा सुरू, Chhagan भुजबळांचा मराठा आरक्षणाला विरोध आणि मुंबई पोलिसांची गांजा जप्तीचा धुळे संबंध. चला मग सुरुवात करूया आजच्या बुलेटिनला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Punjab national bank आणि बँक ऑफ इंडियाच्या ग्राहकांसाठी आनंदाची बातमी, कर्ज झालं स्वस्त. पंजाब नॅशनल बँक म्हणजेच PNB आणि बँक ऑफ इंडिया यांनी आपल्या ग्राहकांसाठी एक दिलासा देणारा निर्णय घेतला आहे. रिझर्व्ह बँकने 6 ऑगस्ट 2025 रोजी झालेल्या चलन विषयक धोरण समिती म्हणजेच MPC बैठकीत रेपो दर 5.5% वर अपरिवर्तित ठेवला होता. म्हणजेच RBIने व्याज दर वाढवला किंवा कमी केला नाही, तरीही या दोन्ही बँकांनी सप्टेंबर 2025 पासून आपले कर्ज दर कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु याचा ग्राहकांना फायदा कसा होणार ते जाणूया. सर्वप्रथम घर कर्ज, वाहन कर्ज आणि शिक्षण कर्ज यावर हप्ते कमी होतील. आधीच कर्ज घेतलेल्या ग्राहकांच्या EMI मध्ये कपात होण्याची शक्यताही आहे. मग नव्याने कर्ज घेणाऱ्यांना स्वस्त दरात कर्ज उपलब्ध होईल. तज्ज्ञांच्या मते बँकांनी स्पर्धेमुळे कर्ज दर कमी केले आहेत. मोठ्या प्रमाणावर गृह कर्ज आणि वाहन कर्ज घेणाऱ्या ग्राहकांना फायदा व्हावा म्हणून हा निर्णय महत्त्वाचा ठरतो. थोडक्यात RBIचा दर तसाच असला तरी PNB आणि बँक ऑफ इंडियाने आपले निर्णय स्वतंत्रपणे घेत ग्राहकांना दिलासा दिला आहे. WhatsAppवर गंभीर सायबर हल्ला, झिरो क्लिक अटॅकची भीती. जगातील सर्वात लोकप्रिय मेसेजिंग ॲप WhatsAppवर एक धक्कादायक घटना उघडीस आली आहे. हॅकर्सने असा हल्ला केला आहे की युजर्सने ना लिंक क्लिक केली ना मेसेज उघडला, तरीही त्यांचे डिव्हाइस हॅक झाले. या प्रकाराला झिरो क्लिक अटॅक म्हणतात. याची धोक्याची पातळी जरा जाणून घेऊया. सर्वप्रथम युजरच्या मोबाईलमधील फोटोज, कॉन्टॅक्ट्स, लोकेशन, पासवर्ड यांसारखी महत्त्वाची माहिती चोरली जाऊ शकते. अशा हल्ल्यांचा मागोवा घेणे फार अवघड असते, कारण युजरला काहीच कळत नाही. सायबर सिक्युरिटी तज्ज्ञांच्या मते झिरो क्लिक अटॅक हा सर्वात धोकादायक प्रकार आहे. हे हल्ले बहुतांश वेळा सरकार, मोठे उद्योगपती किंवा संवेदनशील माहिती असणाऱ्या लोकांवर केले जातात. यावर आता सुरक्षा उपाय जाणूया. सर्वप्रथम WhatsApp आणि मोबाईलचे सॉफ्टवेअर अपडेट ठेवा. अनधिकृत फाईल्स किंवा ॲप्स डाउनलोड करू नका. डिव्हाइसमध्ये अँटीव्हायरस वापरा. थोडक्यात WhatsAppवरील या हल्ल्यामुळे सर्वसामान्य युजरमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे, परंतु जर तुम्ही काळजी घेतली तर ही भीती टळू शकते. Mandwa Gateway of India जलवाहतूक सेवा नवीन सुरुवात.
महाराष्ट्र सरकार आणि कोची वॉटर मेट्रोच्या सहकार्याने मांडवा गेटवे ऑफ इंडिया जलवाहतूक सेवा पुन्हा सुरू होत आहे. ही सेवा पावसाळ्यामुळे मे 2023 पासून बंद होती, पण आता सप्टेंबर 2025 मध्ये ती नव्या जोमाने सुरू होत आहे. ही सेवा मुंबई, अलिबाग आणि आसपासच्या रहिवाशांसाठी वरदान ठरेल, कारण यामुळे रस्त्यांवरील कोंडी टाळता येईल आणि प्रवासाचा वेळ कमी होईल. यावेळी जलवाहतूक सेवेत अनेक सुधारणा झाल्या आहेत. कोची वॉटर मेट्रोच्या तज्ज्ञांनी तयार केलेल्या योजनेनुसार आता बॅटरीवर चालणाऱ्या पर्यावरणपूरक बोटी वापरल्या जातील. या बोटी सुरक्षित, आरामदायी आणि कमी कार्बन उत्सर्जन करणाऱ्या आहेत. दर तासाला बोटी उपलब्ध असतील, ज्यामुळे प्रवाशांना वाट पाहावी लागणार नाही. प्रवासाचा वेळ साधारण 1 तास 45 मिनिटांचा आहे आणि तिकिटाची किंमत फक्त 150 रुपये आहे, जी रस्त्यावरील 11 ते 17 डॉलरच्या खर्चापेक्षा खूपच कमी आहे. Chhagan Bhujbal यांनी मराठा समाजाला ओबीसी कोट्यात समाविष्ट करण्यास केला तीव्र विरोध. महाराष्ट्रात मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. मराठा समाजाला ओबीसी कोट्यात समाविष्ट करावं अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. यासाठी ते 29 ऑगस्ट पासून मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मागणीला तीव्र विरोध करताना महाराष्ट्राचे मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. Chhagan Bhujbal यांनी म्हटले आहे की मराठा समाजाला ओबीसी कोट्यात समाविष्ट करणं चुकीचं आणि अन्यायकारक आहे. त्यांनी याला विरोध करताना सांगितलं की जर ओबीसी कोट्याचा हिस्सा मराठ्यांना देण्याचा प्रयत्न झाला तर लाखो ओबीसी रस्त्यावर उतरतील आणि आंदोलन करतील. भुजबळ यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की ओबीसी साठी असलेल्या 27% आरक्षणापैकी फक्त 17% कोटा 374 जातींसाठी उपलब्ध आहे. यात 6% भटक्या जमातींसाठी, 2% गोवारी समाजासाठी आणि इतर छोट्या गटांसाठी काही हिस्सा आधीच राखीव आहे. त्यामुळे मराठ्यांना यात समाविष्ट करणं शक्यच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी हात जोडून विनंती केली आहे की मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यास आमचा विरोध नाही, पण ओबीसी कोट्याला धक्का लावू नये. 204 किलो गांजा जप्त, 5 आरोपी अटकेत. मुंबई पोलिसांनी मादक पदार्थांच्या मोठ्या साठ्यावर कारवाई केली आहे. 204 किलो गांजा, एक देशी बनावटीची पिस्तूल, जिवंत काडतुसी या सर्व गोष्टी जप्त करण्यात आल्या आहेत. या सगळ्यांची किंमत तब्बल 72 लाख रुपयांहून अधिक आहे. 24 ऑगस्ट रोजी मलवणी पोलिसांनी वसीफ खान याला 1.6 किलो गांजासह अटक केली. मग चौकशीतून त्याने पुरवठादारांचे नावं सांगितली. संतोष मोरे, नाशिक येथील रहिवासी. संतोष मोरेला पकडल्यानंतर त्याने सांगितले की गांजा तो धुळे जिल्ह्यातून आणत होता. अशा प्रकारे इतर 3 आरोपीही जाळ्यात अडकले. मुंबईत मोठ्या प्रमाणावर गांजाची तस्करी सुरू असल्याचे या कारवाईतून स्पष्ट झाले आहे.
पोलीस पुढील जाळे शोधत आहेत. थोडक्यात पोलिसांच्या सतर्कतेमुळे एक मोठा अंमली पदार्थाचा साठा बाजारात येण्यापासून रोखला गेला आणि यावरूनच आपल्याला धुळे जिल्ह्याचा ड्रग्जशी संबंध आहे हे पुन्हा एकदा उघडीत झाले. तर या होत्या आजच्या दिवसातील महत्त्वाच्या बातम्या. बँक ग्राहकांना मिळालेला EMI कपातीचा दिलासा, WhatsAppवर झालेला सायबर हल्ला, मांडवा गेटवे ऑफ इंडिया जलवाहतूक सेवा, Chhagan भुजबळांचा मराठा आरक्षणाला विरोध आणि मुंबई पोलिसांची गांजा जप्तीचा धुळे संबंध. आजच्या बुलेटिनवर तुमचे काय मत होते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.